नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
भवानीगड यात्रेसाठी आलेल्या सर्व यात्रेकरूंना आणि सगळे आलेले लांबून लांबून पैलवान यांना दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आमचा संजयने या परंपरेला जी चालना दिलेली आहे, आपण म्हणतो एवढासा वेलू गगनावरी गेला, आज ह्या यात्रेचं स्वरूप पाहून खरोखर मन भारावून गेलेलं आहे. अशीच परंपरा यापुढे सगळ्यांनी टिकवावी अशी मी अपेक्षा करतो आणि भवानी मातेच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना लाभतील असं मी सर्वांतर्फे जाहीर करतो.
हो, आलेल्या सर्व भाविकांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार. हा जो काय उत्सव आहे, हा आमचा जो काय लहान बंधू आहे संजय दाभाडे, ज्यांना आम्ही गोटूनाना म्हणतो, त्यांनी गेल्या 30-32 वर्षापासून सुरू केलेला आहे. अतिशय उपेक्षित ही देवी होती, दुर्गम भागात जंगल होतं या ठिकाणी, परंतु या आमच्या लहान भावाने तिची दखल घेतली आणि हा उत्साह दरवर्षी वाढत आहे. या उत्सवाला प्रेरणा मिळावी याच्यामुळे आमचा जो काही ग्रुप आहे, आमचे जे काय आजोबा आहेत तुळशीराम वंश, हा जो काही गट आहे, या गटातर्फे मी या उत्सवाला पुढच्या वर्षी कुस्तींसाठी 21,000 आम्ही बक्षीस देतोय, देणगी देतोय. हो.
जास्त वेळ घेते, 2च मिनिटात संपवणार आहे. मित्रांनो, भवानी मातेचा आशीर्वाद. आपण प्रथम जे सुरेख काम करतो कुठलंही ते गणपती बाप्पाचं नाव घेत असतो आणि नंतर महालक्ष्मी, दुर्गा माता आणि नवदुर्गेपासून हा कार्यक्रम होत असतो. तर बल्हाणे गाव आज 27-28 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ज्या टायमाला संजयजी दाभाडे आणि आदरणीय कैलासवासी मोठा भाऊ कैलासवासी अनिल पंडित हे माझ्या घरी आले आणि माझ्या घरी आल्यानंतर पोपटआप्पा खैरनार यांना पण घेऊन आले. आल्यानंतर म्हणे आपल्याला भवानी मातेची यात्रा तर आपण करतोच, परंतु आपल्याला काही कुस्त्या ठेवायच्या आहेत. मग पहिल्या वर्षी 1100 रुपयाच्या कुस्त्या ठेवल्या. तर अनिल पंडित महाराजांचं मार्गदर्शन, पंडितच ते ब्राह्मण समाजाचे आणि संजय दाभाडेंना सुद्धा अध्यात्मातून देवीमाता प्रसन्न होती, सगळ्यांना होत नाही, त्याला खूप कष्ट, खूप मेहनत घ्यावं लागतं. 10 दिवस सुद्धा हे महाराज इथं त्यांच्या पायात चप्पल नसते, येणं जाणं हे सोपं नसतं. रात्रीला दिवा जळणं, दिवसाला ध्यान देणं एवढं सोपं काम नाही आहे. आज एखादा मुलगा आपलं काम ऐकत नाही, पण देवी माताला पूर्ण ते हे देतात. लाइटिंग त्यांनी केली, ते केलं. परंतु आता काकांनी सुद्धा सांगितलं, पुढच्या वर्षी मी 21,000 रुपये देऊ. आणि डोनरवाले आता मार्केटला झालेले आहेत, जवळजवळ 20-25 लोक झाले, तर अजून भरपूर त्या माता हे आपल्याकडनं काम करून घेतो, आपण नाही करत. तर मी दाभाडे महाराजांना सुद्धा सांगतो, फक्त मी त्यांच्याशी दोनच शब्द सांगणार, ते जास्त बोलणार नाही. ते अहिराणीमध्ये बोलो, मराठीमध्ये बोलो, ते वेळ देतील. आणि ही प्रेरणा सर्व त्या मातेने आपल्या करणं, ही जी भावना आहे, ही सर्व काही अंगात शक्ती देऊन महाराजांना जी हिंमत दिलेली आहे. तर काका सर, आपल्या नानासाहेब, जितू भाऊ, विरा, हे सर्व या ठिकाणी आलेत. यांचे खूप योगदान मोठं आहे, बिर्याणी कंपनी, सोनवणे कंपनी, दाभाडे कंपनी. तर आता आपले मी महाराजांना एकच प्रश्न करतो आणि ते सांगतील. आणि श्रीराम चॅनलचे आमचे महाराष्ट्रात असून भारतामध्ये चॅनल दिसणारे CPO सांडरचे श्रीराम चॅनलवाले आहेत. कुठल्याही ठिकाणी न आमंत्रण देता मानाचे भुके आहेत लोक. काही मोठे चॅनलला रावण्या करावं लागतात, पण यांचं चॅनल पूर्ण महाराष्ट्रात असून भारतात दिसतं. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि महाराजांची फक्त दोनच संवाद सांगतो. महाराज राम राम. ते तुम्हाला किती वर्षापासून ही माताचं बद्दल काय सांगणं याच्यात थोडक्यात सांगा.
गेले आमच्या बल्हाणे गावाचे परंपरा चालू असते, गावात यात्रा चालू होती. इथं जंगल असल्यामुळे आम्ही गावात यात्रा करत होतो, बरोबर. आमचे म्हातारे इथं गावात यात्रा करत होते. परत देवी माताने माझ्या स्वप्नात आली, परत त्याच ठिकाणी यात्रा मी सुरू केली. माझ्या स्वप्नात आल्यामुळे आमच्या गावांनी साथ दिली सर्वांनी आणि ती परंपरा मी आजपर्यंत गावाच्या याच्यामुळे मी एक पुढे चालत आहे.
बघा मित्रांनो, आताच तुम्ही थोडक्यात सांगितलं. हे बघा, चॅनलवाले बोलतात, बातमीदार बोलतात, वक्ते बोलत असतात, परंतु महाराजांनी थोडक्यात सांगितलं, त्यांच्या स्वप्नात आली आणि त्या दृष्टांत दिलं की गाववाल्यांची साथमुळे एकट्याचं काम होत नाही, त्यांनी साथ देऊन आतापर्यंत या कुस्त्यांची दंगल आणि ही यात्रा चालू आहे. ही माताची यात्रे पहिल्या वेळेला काही दुकानं, दोन एक दुकाने होत्या फक्त, आता तर पूर्ण पाळणे वगैरे सर्व लावून या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. मी महाराजांना विनंती करतो, महाराज, देवी माताचा आशीर्वाद आहे, तुमचा पण आशीर्वाद आमच्या डोक्यावरती राहू द्या, अशी मी आपणास विनंती करतो आणि सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.